पुणे जिल्ह्यातील जुन्नर परिसरात अहिल्यानगर श्रीगोंदा येथील बेचाळीस वर्षीय तलाठी रामचंद्र पारधी आणि पुणे जिल्ह्यातील जुन्नरमध्ये महाविद्यालयातील इयत्ता बारावीमध्ये शिकत असलेली अल्पवयीन विद्यार्थिनी कुमारी रुपाली संतोषराव खुटान या दोघांनी आंबे हातवीज येथील डोंगर कोकण कड्यावरून उडी घेऊन आत्महत्या केल्याचे समोर आले आहे. पण या दोघांनी असे का केले असावे? या दोघांमध्ये काय नातेसंबंध होते? या दोघांनी आत्महत्या करण्यापूर्वी एका चिठ्ठीमध्ये काय लिहून ठेवलं आहे ते आपण पाहूयात. मित्रांनो, आपण सगळेजण व्हिडिओ पाहता पण सबस्क्राईब कोणीच करत नाही. खालील सबस्क्राईबचा काळा बटन दाबा, कारण आमच्या नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचेल. रामचंद्र पारधी आणि रुपाली खुटान हे दोघे जण एकमेकांच्या नात्यातीलच आहेत. रुपालीपेक्षा वयाने दुप्पट असणारा रामचंद्र रुपालीच्या मावशीचा नवरा. यांचे नाते म्हणजेच रुपाली रामचंद्र यांच्या बायकोच्या चुलत बहिणीची मुलगी आहे. चला तर मग नेमकी घटना काय घडली आहे ते सविस्तर जाणून घेऊयात. रामचंद्र पारधी यांचं मूळ गाव दुर्गावाडी येथील ते रहिवासी आहेत. जिल्हा अहिल्यानगर, तालुका श्रीगोंदा या ठिकाणी रामचंद्र पारधी तलाठी म्हणून काम करायचे. त्यांच्या कुटुंबामध्ये त्यांची बायको, त्यांची मुलं आणि त्यांचे आईवडील राहत होते. त्यांचा चांगला संसार सुरू होता. पण रामचंद्राची बायको घरातील छोटे मोठे होणारे भांडण ती फोन करून आपल्या बहिणींना आणि नातेवाईकांना नेहमी सांगायची. या कारणामुळे रामचंद्र आणि त्यांची बायको या दोघांमध्ये भांडण व्हायचे. रामचंद्र यांना दोन मुले होती, तरी सुद्धा त्यांच्या भांडणाचे प्रमाण कमी व्हायचे नाहीत. एके दिवशी रामचंद्रला समजले की आपल्या बायकोचे बाहेर अनैतिक संबंध आहेत, ते पण गावातील एका पुरुषासोबत. या सर्व प्रकरणामुळे त्या दोघांमध्ये वाद आणखीन वाढला. रामचंद्र म्हणायला लागला की तू बाहेर लफडे करून घरात येत आहेस, म्हणूनच तू मला शारीरिक सुख देत नाहीस. अशा प्रकारचे गंभीर आरोप रामचंद्र बायकोवर करू लागला. तर रुपाली खुटान ही रामचंद्राच्या मेहुणीची मुलगी. ती गेल्या सात आठ महिन्यापासून रामचंद्र सोबत फोनवर तासनतास बोलायची. ही गोष्ट रामचंद्राच्या पत्नीला कळाली आणि तिने ही गोष्ट आपल्या बहिणींना आणि नातेवाईकांना सांगितली. त्यानंतर ही गोष्ट रुपालीच्या घरच्यांनाही समजली. त्यामुळे रुपालीच्या घरचेही त्याला भांडायला लागले. तू तुझ्या काकासोबत फोनवर जास्त बोलत जाऊ नकोस, असे घरचे तिला बोलू लागले. तरी सुद्धा रुपालीने त्यांच्या काकासोबत फोनवर बोलणे चालूच ठेवले. गेल्या सात आठ महिन्यापासून त्यांचे फोनवर बोलणे जास्तच वाढले होते आणि अधूनमधून ते एकमेकांना भेटायचे देखील. ते दोघे एकमेकांना फोनवर एवढे कसे काय बोलतात? त्यांच्या नात्यातला खुलासा अजूनही झाला नव्हता.
एके दिवशी ते दोघे एकमेकांना भेटले आणि तेव्हापासूनच रामचंद्र अचानक बेपत्ता झाला. इकडे सुद्धा रुपाली मी कॉलेजला जात आहे म्हणून घराच्या बाहेर पडली आणि ती सुद्धा संध्याकाळी घरी परत आली नाही. आपला नवरा गेल्या दोन तीन दिवसापासून घरी आला नाही म्हणून त्याच्या बायकोने अहिल्यानगर तोफखाना पोलीस स्टेशनमध्ये जाऊन तक्रार केली. इकडे रुपाली देखील दोन तीन दिवसापासून घरी आली नव्हती. आपली मुलगी कोणासोबत तरी पळून गेली असा समज रुपालीच्या घरच्यांना झाला, म्हणून तिच्या अपहरणाचा जुन्नर पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा नोंद झाला. हा गुन्हा रुपालीच्या आईवडिलांनी दाखल केला. पोलीस या दोघांचे शोध घेत होती. अशातच पोलिसांना माहिती मिळाली की जुन्नरमधील एका डोंगर कोकण कड्यावर दोन दिवसापासून फोर व्हीलर गाडी उभी आहे आणि तिथे जेंट्स आणि लेडीजचे चप्पल सुद्धा पडलेले आहेत. त्या उभ्या असलेल्या गाडीमध्ये पुढच्या सीटवर कॉलेजची बॅग आहे, परंतु गाडी लॉक होती. तेथील शेजारच्या गावकऱ्यांना संशय आला आणि तेथील लोकांनी त्या गाडीबद्दल पोलीस ठाण्यामध्ये माहिती कळवली. पोलीस त्या घटनास्थळी पोहोचले. डोंगरकड्याच्या खोलदरीत शोध घेतला असता अंदाजे बाराशे ते तेराशे फुटावर पोलीस पथकाला रामचंद्र आणि रुपाली या दोघांचा मृतदेह आढळून आला आणि त्याच खोलदरीत दोघांच्या सुसाईड चिठ्ठी आढळून आल्या. पहिली चिठ्ठी रामचंद्रने लिहून ठेवलेली आढळून आली. त्या चिठ्ठीमध्ये लिहून ठेवलं होतं की मी रामचंद्र पारधी, मी आपल्या आईवडिलांची, भावाची आणि माझ्या मुलांची सर्वप्रथम माफी मागतो. माझी पत्नी आणि तिच्या नातेवाईकांनी माझा खूप मानसिक छळ केला, त्यामुळे आता मला जगण्याची इच्छाच राहिली नाही. माझी बायको माझ्या लायकीची नाही. आमचा संसार सुखाने चालत होता, पण माझी बायको घरातील प्रत्येक गोष्ट फोन करून सगळ्यांना सांगायची. आपण किती चांगले आहोत आणि नवरा किती वाईट आहे असे सगळ्यांना सांगायची. स्वतःला खूप श्रेष्ठ समजायची. तिने सगळ्या नातेवाईकांमध्ये माझी बदनामी केली. मी हे सगळं दहा वर्षापासून सहन केलं. माझ्या बायकोचे गावातील एका व्यक्तीसोबत अनैतिक संबंध होते. माझ्यापेक्षा तो तिला प्रिय होता. त्यामुळेच की काय बायकोने मला कधी शारीरिक आणि मानसिक सुख दिलं नाही. प्रेमाने कधी दोन शब्द बोलली नाही. माझ्या बायकोने आणि त्यांच्या नातेवाईकांनी साऱ्या समाजात माझी बदनामी केली. मी तलाठी असून चार चौघात बोलायला मला तोंड राहिला नाही. या बायकोच्या बदनामीमुळे मी समाजामध्ये ताट मानेने फिरू शकत नाही. त्यामुळे आता मला जगण्याची इच्छा राहिली नव्हती. त्यामुळे मी हे आत्महत्या करण्याचं टोकाचे पाऊल उचलत आहे. माझ्या मृत्यूला जबाबदार म्हणून माझी बायको आणि तिचे नातेवाईक यांना धरून त्यांच्यावर कारवाई करावी, असे सुसाईड नोटमध्ये रामचंद्र पारधी यांनी लिहून ठेवले होते. अल्पवयीन मुलगी रुपाली खुटान यांनी आपल्या सुसाईड नोटमध्ये काय लिहून ठेवलं आहे ते पाहूयात.
माझे आई वडील मला रोज तुझं बाहेर काहीतरी लफडं आहे असे म्हणत मला रोजच त्रास देऊ लागले. माझे पप्पा मला रोज दारू पिऊन मारहाण करायचे. आमचे सगळे नातेवाईक आणि जवळच्या माणसांनी माझी बदनामी करायला सुरुवात केली. मी गावी गेल्यावर तुषार दाने आणि गणेश भालचिंग या दोघांनी माझा शारीरिक छळ केला. या दोघांनी माझ्यासोबत असभ्य वर्तन करून माझ्याकडे शरीर सुखाची मागणी करायची. या दोघांचं ऐकून माझी मैत्रीण माझी मैत्रीण प्रीती खुटान मला मानसिक त्रास द्यायची. त्यामुळे हे सगळेजण माझ्या मृत्यूला जबाबदार असून त्यांना कठोरातली कठोर शिक्षा द्यायला हवी अशी माझी शेवटची इच्छा आहे. अल्पवयीन मुलगी रुपाली हिने आपल्या आईवडिलाकडून आणि आपल्या मैत्रिणीकडून होणाऱ्या त्रासाला कंटाळून आत्महत्या करत असल्याचे म्हटले आहे. या दोघांनीही आपल्या कुटुंबियांना दोष देत आत्महत्यासारखे टोकाचे पाऊल उचलत जीवन संपवले आहे असे या सुसाईड नोटवरून लक्षात येत आहे. परंतु गावात आणि इतर ठिकाणी विचारपूस केली असता त्या दोघांमध्ये अनैतिक संबंध होते असा संशय गावातील लोकांनी व्यक्त केला आहे. रामचंद्र आणि रुपाली या दोघांना अनेक वेळेस लोकांनी सोबत बघितले आहेत. या दोघांचं काका पुतणीचं नातं, रामचंद्रला बायकोकडून सुख नाही आणि रुपालीला बाहेर लफडा आहे म्हणून आईवडिलाकडून मानसिक त्रास, दोघांचा एकमेकाशी संपर्क असल्यामुळे दोघांनीही आत्महत्या केली. हे दोघे जण कधीपासून एकमेकाच्या संपर्कात होते? आत्महत्या करण्याचं खरं कारण काय आहे? या सगळ्या प्रकरणाचा तपास पोलीस करत आहेत. रामचंद्राच्या मुलीच्या वयाची असलेली रुपाली यांच्यासोबत रामचंद्राचा नेमकं नातं काय होतं याचा तपास पोलीस घेत आहेत. त्या दोघांनी लिहून ठेवलेल्या आत्महत्यापूर्वीच्या चिठ्ठीनुसार पोलीस तपास करत आहेत. दोन्ही मृतांच्या कुटुंबियांना बोलावून पोलीस तपास करत आहेत. रामचंद्रांनी आत्महत्या करण्याच्या पूर्वी आपली चारचाकी गाडी लॉक केली होती. ती गाडी पोलीस स्टेशनमध्ये आणण्यात आली. या गाडीमध्ये काही पुरावे सापडतील या उद्देशाने ही गाडी पोलीस स्टेशनमध्ये आणण्यात आली. रामचंद्र आणि रुपाली या दोघांमध्ये नेमके काय संबंध होते ते अजून उघड झालेला नाही. परंतु या दोघांमध्ये जर अनैतिक संबंध असेल तर या तपासाला वेगळे वळण मिळेल. घरात बायको जर शारीरिक सुख देत नसेल तर अल्पवयीन मुलीसोबत शारीरिक संबंध ठेवणे चुकीचे आहे. आपण दुसरे लग्न करू शकणार नाहीत. लोक आपल्याला नाव ठेवतील आणि अशा अल्पवयीन मुलीसोबत संबंध ठेवणे आणि आपल्यासोबत तिलाही आत्महत्या करण्यास भाग पाडणे ही गोष्ट मनाला पटणारी नाही. या सर्व प्रकरणाचा छडा लावून खरी माहिती तपासात समोर येणार आहे. रामचंद्र आणि रुपाली या दोघांचं नातं काय असेल, या दोघांनी मिळून आत्महत्या केली याचं कारण काय असावं, कमेंट करून सांगा आणि अशाच नवनवीन माहितीसाठी आमच्या या चॅनलला लगेच सबस्क्राईब करा.